तर आझाद मैदानात शपथविधी सोहळा पार पडणार आहे आणि शपथविधी सोहळ्याची तयारी आझाद मैदानावर प्रचंड मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. तिथून आमचे रिपोर्टर म्हणजेच आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत, चेतन किरदत्त जोडले गेलेले आहेत. आझाद मैदानावर कशा प्रकारे तयारी करण्यात येते आहे, कसं वातावरण आहे सध्या आझाद मैदानावर?
प्रज्ञा, आपण जर पाहिलं तर आज महायुतीसाठी खरंच मोठा दिवस आहे, कारण आपण जर पाहिलं तर तिसऱ्यांदा पुन्हा देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री पदाची शपथ जी आहे ती घेणार आहे. खरं तर विधानसभेचे निकाल जाहीर झाल्यानंतर संपूर्ण 10 दिवस उलटले होते, मात्र मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण होणार हे स्पष्ट होत नव्हतं. काल पत्रकार परिषद घेण्यात आली होती आणि त्या पत्रकार परिषदेनंतर देवेंद्र फडणवीस यांचं नाव जे आहे ते एकमतानं पुढे आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. सध्या आपण मुंबईच्या Azad Maidan या ठिकाणी आहोत. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता हा भव्य स्टेज जो आहे तो उभारण्यात आलेला आहे आणि आपण जर पाहिलं तर या स्टेजवर एक वाक्य लिहिलेलं आहे, महाराष्ट्र आता थांबणार नाही, अशा पद्धतीचं हे वाक्य जे आहे ते या स्टेजवर लिहिलेलं आहे. आपण जर पाहिलं तर स्टेजच्या उजव्या आणि डाव्या दोन्ही बाजूला बसण्याची आसन व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. असं म्हटलं जातं आहे की संपूर्ण देशभरातून मोठ्या प्रमाणात साधू संत असतील, महंत असतील, ते या शपथविधी सोहळ्याला हजर राहणार आहेत. त्याचसोबत साधारण 35 ते 40 हजार लोक या सोहळ्याचे साक्षीदार होणार असल्याची माहिती देखील समोर येते आहे.
जी
त्यांना बसण्यासाठी देखील आसन व्यवस्था या सज्ज करण्यात आलेल्या आहेत. मुंबई पोलिसांची असेल किंवा महाराष्ट्र पोलिसांची असेल, यात मोठी भूमिका आहे, नजर ठेवून आहेत सर्व.
जी
मुंबई शहर असेल, उपनगर असेल, ठाणे असेल, पालघर असेल किंवा रायगड असेल, अशा विविध ठिकाणावरून एकंदरीत पोलिसांचा फौजफाटा जे आहे तो देखील आता या संपूर्ण ठिकाणावरून मागवण्यात आलेला आहे आणि Azad Maidan सध्या सज्ज झाल्याचं चित्र जे आहे ते आपण पाहतो आहे.
जी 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 चेतन, लाडक्या बहिणींसाठी काय व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि दुसरं म्हणजे संगीत कार्यक्रमासाठी सुद्धा वेगळा असा मंच उभारण्यात आल्याची माहिती आहे, तर या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हा प्रमुख स्टेज आहे आणि या स्टेजच्या खाली ही जी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे, पहिली रांग जी आहे ती VVIP दर्जाच्या लोकांसाठी आहे, त्यानंतर VIP दर्जाच्या लोकांसाठी आहे आणि ही भगव्या खुर्च्या ज्या आपल्याला पाहायला मिळत आहेत या खरं तर लाडक्या बहिणींसाठी आयोजित केलेल्या आहेत.
जी जी चेतन, थोडं थांबवते, उदय सामंत बोलतायत, थेट जातोय.